किती वेळ लागेल लाईव्हवर यायला कोणाला? 30 सेकंद झाले, अजून तर कोणीच आलं नाही. किती वेळ लागेल यायला? एक जण आलं कोणीतरी, बोला. आणि कमेंट पण करा. शेतकऱ्यांची लाईव्ह आहेत ही. दोन तीन जण आलेत वर. आणि आपल्या भागात पाऊस पडला का ते पण सांगा. आणि कोण कोण कुठून कुठून जॉईन झालं ते पण कमेंटमध्ये कळवा. आमची चालू आहे कपाशी लावणं. 11 बॅगे झाल्या आतापर्यंत लावणं, अजून चार बाकी आहे. तर उद्या लावू त्या राहिलेल्या चार बॅग, म्हणजे आपली लावगड कपाशीची लावगड होऊन जाते. नंतर मग राहिली मक्का, बाजरी, भुईमुग, उडीद, काय असन ते, मूग, मिरच्या. आठ जण आलेत, बोला सर्वांनी. बोलत कोणीच नाही, काय करावं? नुसते बघतायत.
आता 15 जण आले, बोला सर्वांनी. लाईक पण करा. लाईकचा ऑप्शन आहेत वरती उजव्या कोपऱ्यामध्ये 3 डॉट आहे, त्याला क्लिक करा आणि लाईक करा. आणि बोला, कमेंट पण करा. काय काम चालू आहे तुमचं, काय नाही, माझं काय नाही, माझ्याकडून मी विचारून घ्या. 33 29 जण आहेत आता लाईव्हवरती. बोलत तर कोणीच नाही, काय करावं बाबा. लाईक पण कोणीच करत नाही. राजू पवार, झाली का लावगड? हो, लावगड चालू आहे ना राजू. राहिली थोडी अजून, तर उद्या परवा होऊन जाईन मक्का आणि कपाशी. वरती 40 जण आलेत, बोला सर्वांनी पटापट. लाईक पण करा. अरे तुम्ही मम्मीकडे काय?
मावशी, चल पटकन.
बोला, 37 जण आहेत वरती, कमेंट करा, लाईक करा, बोला. 56 जण आलेत, बोला, कमेंट करा. जेवण वगैरे झालेत का सर्वांचे? शेतकरी असाल तर मळ्यात काय काम चालू आहे? तुमच्या भागात पाऊस वगैरे आहे का? आमच्याकडं तर रात्री खूप पाणी पडला. 52 जण आहेत वरती. बोला, कमेंट करा पटापट सर्वांनी.
आता 56 जण आलेत आणि बोलत कोणीच नाही.
माझ्या बहिणीची लाईव्ह चालू आहे, सगळे गेले वाटतं तिकडे. हा.
का आता काय आहे काय नाही, काय समजा ना मला.
दोन मागे सगळे गेले. लोखंड असं लोखंड
बोला, कमेंट करा.
इकडे
इकडं.
टाकून दौडून तुम्हाला सवायचं खोलाच्या आणि ते लावायच्या आणि बसायचं.
राम राम भाऊ, राम राम. लाईव्हमध्ये स्वागत. राधे राधे ताई भाऊ, राधे राधे भाऊ. लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का भाऊ तुमचं? आणि काय काम केलं आज मळ्यात? प्रशांत पाटील आहे, ओळखला ना भाऊ, ओळखला ना. आता तुम्ही चांगले मित्र आहेत आमचे, तर काय नाव सांगायची गरज आहे. आमची लावगड चालू आहे. आज पण कपाशी लावली आहे मी. फोन केला हो ना, तुम्ही फोन केला होता ना, लक्षात आहे आमच्या. कोंबडी आहे आज, कोंबडी केली का?
कबड्डी कबड्डी.
कोंबडी आहे. 27 जण आहेत वरती, बोला.
कोंबडी नाही, कबड्डी म्हणायची असं ना.
नाही.
आज सोमवार आहे. जेवण झालं का हो दादा तुमचं?
जेवण तर झाला म्हणतात ना.
फोन केला.
लिहिण्याचा प्रॉब्लेम बोला. दीपक हरडे हाय बोला, नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत तुमचं. झालं का जेवण वगैरे? आणि काय काम चालू आहे मळ्यात? लाईक केले ताई, पहा एक. ओके, एक नंबर लाईक केलं ना तुम्ही.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
दीपक भाऊ तुम्ही पण लाईक करा आता 2 नंबरला.
मला पण थोडं दिसू द्या.
22 जण आहेत वरती, बोला सर्वांनी. हो, आत्ता जेवण झालं आमचं. म्हटलं लाईव्ह घेऊ 10-5 मिनटं. आणि तुमचं जेवण झालं का दीपक भाऊ? बोला. नंबर सेव्ह केला भाऊ. हो का? आम्ही पण तुमचा नंबर सेव्ह केला.
पाऊस पडला का हो दादा तुमच्याकडं आज?
रात्री तर खूप पाणी पडलं आमच्याकडं, रात्रभर चालू होतं.
आणि दीपक दादा, तुमच्याकडं पण पाऊस पडला का? पाऊस सुरू आहे ताई. हो का?
वा वा, छान छान.
कपाशी लागवड केली की नाही हो दादा मग?
आमची चालू आहे आता लागवड.
आमची लागवड उद्या कपाशी होऊन जाईल, मग राहील मक्का, बाजरी आणि भुईमुग. नाही ताई. हो का? उद्या करा मग लागवड चालू.
नाही केलं. 17 जण आहेत वरती.
बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ बोला, कमेंट करा.
नाही ताई. बाग आहे ताई. वा, तुम्ही तर बागायतदार शेतकरी आहे मग. फळबागावाले, वा छान. देवीदास हाय हाय देवीदास भाऊ, लाईव्ह मध्ये स्वागत. झालं का जेवण वगैरे?
नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ बोला. लाईव्ह मध्ये स्वागत तुमचं देवीदास दादा.
20 जण आहेत वरती, कमेंट करा, बोला.
बोला प्रशांत पाटील भाऊ, बोला. बाकी काय चालू आहे आज? भाऊ हा मुलगा आहे. हो का? बरं बरं, वा छान. DP वरती ठेवला का?
हम्म.
ओके ओके, धन्यवाद. छान आहे मुलगा बरं का. आमचा तर झोपला इथं मुलगा.
झोपला आमचा. आज सरकी लावली त्यांनी कपाशी, तर दमला तो, झोपला आता.
आज आज जरा दमला होता, हे बघा.
कसं झोपला तो.
झोपला होता, दमला होता तर.
दाखवा म्हणे. झोपला ना हो दादा.
झोपला आता तो. <laughs> हे बघा तो कसा झोपला. आज खूप दमला तो. छान आहे ताई भाऊ. ओके ओके, धन्यवाद.
तुम्हाला किती मुलं आहे हो दादा? हा छोटा आहे वाटतं ना? आणि पिल्लू सारखं दिसतो. बोला, वरती 9 जण आहेत, कमेंट करा. शेतकरी जोडी सोबत बोला. लागवड झाली की नाही? कुठे आहे?
व्हिडिओ लाईक केले ताई आज. ओके ओके, धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
आणि दादा, तुमचे व्हिडिओ बघणं झाले नाही आज. आम्ही कोणाचेच व्हिडिओ नाही बघितले, कारण की कपाशी लावतोय कालपासून, त्यामुळं. तर नक्की आज टाइम आहे थोडा तर
2-3 दिवसांना आम्ही खूप व्यस्त आहे.
तर नक्की तुम्हाला कमेंट लाईक करू.
अजून 2-4 दिवस जरा हे लागवड असतात, जरा व्यस्तच राहू आम्ही. मग काही नाही, मग थोडं रिलॅक्स हो.
रिलॅक्समध्ये राहू. आणि इथून पुढं कामं असतील, पण मग एवढे पण नाही. पण लागवडीचं काम कसं लवकर झालं की टेन्शन नाही.
बोला सर्वांनी. 9:30.
कंबर दुखत नाही ताई. कपाशी लवलव दुखत ना कंबर.
दुखतो दादा, पण त्याला विलाज नाही ना, करावंच लागतं. काय करणार मग, नाही केलं तर.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. शुभरात्री, गुड नाईट. घ्या काळजी, भेटू उद्या, तोपर्यंत नमस्कार. हां हां ताई.
शुभरात्री दादा.
नमस्कार भाऊ, शुभरात्री तुम्हाला. आता घ्या काळजी, गुड नाईट. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे.